नमस्कार, मी अनुप्रिया. तर तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून आणि खूप खूप स्वागत आहे. तर मी आहे एक हाऊसवाईफ, पण आपण एक हाऊसवाईफ असतानासुद्धा आपली बरीचशी स्वप्न असतात जी आपल्याला प्रत्यक्षात उतरवता आली नाहीत, पण आता ती उतरवायची वाटतात. तर मग आपल्याला एक छान कुठलं तरी प्लॅटफॉर्म लागतं, कुठलं तरी एक मोटिवेशन लागतं. तर मी त्यासाठी यूट्यूब माझं चूज केलेलं आहे. तर मला माझं जे काही डेली रुटीन आहे की मला ज्याच्यातून मोटिवेशन मिळतं किंवा ज्या गोष्टी अशा आहेत की त्या गोष्टी केल्याने माझ्या म्हणजे मी ॲज अ हाऊसवाईफ म्हणून जसा मला फायदा झाला तसाच फायदा माझ्यासारख्याच हाऊसवाईफ ज्या आहेत, ज्या शिकलेल्या आहेत परंतु घरी आहेत, मुलं सांभाळत आहेत, परंतु त्यांना ना काहीतरी करण्याची इच्छा आहे, तर त्यांनासुद्धा ते मोटिवेशन मिळावं यासाठी मी माझं यूट्यूब चॅनल स्टार्ट केलेलं आहे. तर इच्छ मला अशी आशा आहे की तुमचा मला भरभरून सपोर्ट मिळेल, कारण की माझी अशी इच्छा आहे की मी जशी ग्रो होत आहे तशीच ग्रोथ माझ्यासोबत बऱ्याच जणांची झाली पाहिजे, म्हणून मी एक छोटंसं पाऊल उचलत आहे. याच्या आधीसुद्धा माझे दोन चॅनल होते, तर त्या चॅनलवर बरेचसे इश्यू झाले, त्यामुळे मी ते गी ते चॅनल तसेच ठेवले आणि नवीन चॅनल स्टार्ट करते, कारण की बऱ्याचशा अशा गोष्टी होतात की ज्या आपल्याला कळत नाही, पण जेव्हा आपल्याला कळतात ना तर त्याच्यातून आपण नक्की शिकायला पाहिजे आणि त्याच्यातूनच शिकून मी हे नवीन चॅनल स्टार्ट केलं आहे. तर मला तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टची गरज आहे. तुम्ही जर मला सपोर्ट केला तर मी सुद्धा तुम्हाला भरपूर सपोर्ट करेल. तर चला माझ्या आता या चॅनलवरती तुम्ही कंटिन्यू राहा आणि लाईक करत जा, कमेंट करत जा आणि सबस्क्राईबसुद्धा करून ठेवा. म्हणजे हा माझा पहिला श्लोक आहे, तर असेच श्लोक तुम्हाला पुढे बघायला मिळतील. तर हा माझा firstvlog आहे आणि मला अशी आशा आहे की एक हाऊसवाईफ, एक होममेकर काहीतरी करू इच्छिते तर तुमचा सपोर्ट हा मला नक्की मिळेल. आणि जे नाही करणार तरी सुद्धा मी असं काहीतरी करून दाखवण्याच्या प्रयत्नात असेल की ते मला स्वतःहून सुद्धा सपोर्ट करतील. तर बस आजच्या व्लॉगमध्ये एवढंच आहे. तर उद्यापासून आता मी माझ्या आधीचे जे दोन चॅनल होते त्यावर नेमका काय हे, कारण त्याच्यावर माझे सबस्क्रायबर बऱ्यापैकी होते, परंतु त्याच्यामध्ये काय इश्यू झाला की ज्यामुळे मला ते चॅनल माझे तिथे स्टॉप करावे लागले आणि दुसरं चॅनल स्टार्ट करावं लागलं. तर मी ज्या चुका केल्या ना ते तुम्ही करू नये यासाठी सुद्धा मी एक उद्या एक व्हिडिओ बनवणार आहे. तर माझ्या या चॅनलवरती कंटिन्यू राहा, कमेंट करत जा, लाईक करत जा आणि आजच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे जेणेकरून आता मी रोज डेली माझे व्लॉग टाकत राहील तर ते तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. तर चला आजचा दिवस तुमच्यासाठी खूप आनंदात जावो. चला बाय.